आपण पाहत आहात Satyadarshan News.
शिवयोगी सिद्धेश्वर महाराजांच्या जयघोषणे सोलापुरात लाखो नयनांनी अनुभवला अक्षता सोहळा. ग्रामदैवत शिवयोगी सिद्धेश्वर महाराज मंदिर परिसरातील संमती कट्ट्याजवळ 900 वर्षाची परंपरा असलेल्या नंदीध्वजाचा अनुपम अक्षता सोहळा रविवारी दुपारी लक्षावधी भाविकांनी अनुभवला. ओम सिद्धारामा नम, दिड्यम दिड्यम सत्यम सत्यम नित्यम नित्यम या मंत्रोच्चारासह मंगलाष्टक सुरू झाले आणि लाखो भाविकांनी सिद्धेश्वरांच्या नंदीध्वजावर तांदळाच्या अक्षतांचा वर्षाव केला. अपूर्व उत्साह आणि शिस्तीचे दर्शन घडवणाऱ्या या सोहळ्यास दुपारी 2:05 वाजता सुरुवात झाली. एकदा भक्तलिंग बोला हर्र बोला हर्रचा गजर आणि सिद्धेश्वर महाराज की जय असा जयघोष होत होता. अक्षता सोहळ्याला यंदाही लाखो भक्तांची मांदियाळी होती. शिवयोगी सिद्धेश्वर महाराजांच्या योगदंडाचे प्रतीक असलेल्या सातही मानाच्या काठ्या संमती कट्ट्याजवळ दुपारी 1:15 वाजता दाखल झाल्या. पंचाचार्यांचा समताध्वज पालखी होती. नाशिक ढोल या मिरवणुकीत होता. सात काठ्या विविधरंगी फुलांनी सजवल्या होत्या. मानाच्या पहिल्या काठीला सुंदर बाशिंग बांधलेले होते. सवाद्य मिरवणुकीत मोठ्या उत्साहात मंदिर परिसरातील संमती कट्ट्यालगत सात काठ्या आल्या. पांढरे बाराबंदी धोतर, डोईवर पांढरा फेटा, कपाळाला गंध असा पेहरावात लाखो भाविकांमुळे सोहळ्यात उत्साह, भक्ती आणि शिस्तीचे दर्शन घडले. सुहास सेठे यांनी 1:35 संमती वाचनाला प्रारंभ केला. दिड्यम दिड्यम सत्यम सत्यम मंत्रोच्चारात पाच अक्षता टाकण्यात आल्या. 2:15 वाजता अक्षता सोहळा पूर्ण झाला. उपस्थित भाविकांनी भक्तिभावाने सिद्धरामेश्वरांचा जय जयकार केला. यानंतर दर्शनाकरता रांगा लागल्या. भाविकांनी एकमेकांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. वेदमूर्ती बसवराज शास्त्री यांनी कन्नड, इंग्रजी, मराठी अशा विविध भाषेतून सिद्धरामेश्वरांचा जय जयकार करत सूत्रसंचालन केले.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.